किंवा एखादं जर का संकट आलं तर त्या संकटाचा आपण राजकीय फायदा कसा घेतला पाहिजे, त्या संकटाच्या मध्ये आपण मार्ग कसा काढला पाहिजे, हे शेवटी प्रमुखाचं काम आहे ना. आणि त्याच्यामध्ये मार्ग काढून तुम्ही विकास केला पाहिजे. शेवटी आमदार म्हटल्यानंतर माझ्या कार्यकर्त्यांनी मला जी कामं दिली आहेत, जी कामं मला शिवसैनिकांनी दिलेली आहेत, ग्रामस्थांनी दिलेली आहेत, तीच कामं मी त्यांच्यापर्यंत घेऊन जातो. त्यांनाही त्यांची जाणीव आहे. आणि म्हणून शिंदे साहेबांनी प्रचंड निधी दिला, त्यांनी प्रचंड आधार दिला. आणि काही कामं आता प्रलंबित आहे, म्हणजे ते मंजुरीच्या अंतिम टप्प्यावरती आहेत. एक जवळपास 1000 कोटीची कामं ही अंतिम टप्प्यावरती आहेत.
हं, हं, हं.
आता सरकार आमचं की पुन्हा लगेच मला वाटतं 1.5-2 महिन्याच्या आतमध्ये पुन्हा 1000 कोटी आम्ही आणू अशी आम्ही तयारी करून ठेवलेली आहे. आणि दोन मुख्यमंत्री आम्हाला बघायला मिळाले, दोन मुख्यमंत्र्यांसोबत आम्हाला काम बघायला मिळालं.
हं, हं.
विशेष म्हणजे दोन्ही मुख्यमंत्री हे माझ्याच पक्षामधले.
हो.
आणि तुलना करायची झाली तर 2.5 वर्षामध्ये ठीक आहे, त्यावेळेला कोविडची महामारी होती, माझ्याकडे निसर्ग चक्रीवादळ आलं होतं, त्याच्यामुळे प्रचंड नुकसान झालं होतं.
हं, हं.
परंतु शेवटी वाईटातनं चांगल्या गोष्टी घडत असतात. किंवा एखादं जर का संकट आलं तर त्या संकटाचा आपण राजकीय फायदा कसा घेतला पाहिजे, त्या संकटाच्या मध्ये आपण मार्ग कसा काढला पाहिजे, हे शेवटी प्रमुखाचं काम आहे ना. आणि त्याच्यामध्ये मार्ग काढून तुम्ही विकास केला पाहिजे. तर त्यावेळेला विकास पूर्णपणे ठप्प होता. आमच्या गाठीभेटी मुख्यमंत्र्यांच्या होत नव्हत्या.
हं, हं.
3-3, 4-4 महिने अपॉइंटमेंट आम्हाला त्यांच्या मिळत नव्हत्या. वर्षा बंगल्यावरती आम्हाला अपॉइंटमेंटशिवाय एंट्री नव्हती, आमदारांना देखील, खासदारांना देखील, नेत्यांना देखील. अशा वेळेला शिंदेसाहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले, पहिल्या दिवसापासूनच वर्षावरती डायरेक्ट ॲक्सेस, आमदारांचे डायरेक्ट फोन उचलणं, फोन नाही आमचा उचलला त्यांनी कॉलबॅक करतात, आमच्याशी डायरेक्ट संपर्क ठेवतात. शेवटी आमदार म्हटल्यानंतर माझ्या कार्यकर्त्यांनी मला जी कामं दिली आहेत, जी कामं मला शिवसैनिकांनी दिलेली आहेत, ग्रामस्थांनी दिलेली आहेत, तीच कामं मी त्यांच्यापर्यंत घेऊन जातो. त्यांनाही त्यांची जाणीव आहे. आणि म्हणून शिंदे साहेबांनी प्रचंड निधी दिला, त्यांनी प्रचंड आधार दिला आणि संघटनात्मक ताकद त्यांनी आम्हाला दिली. त्याच्यामुळे ह्या 2.5 वर्षामध्ये आम्ही दुपटीने विकास करू शकलो. आणि तो फरक आहे ना,
काय अशी स्पेसिफिक आकडेवारी सांगू शकाल का? एवढा निधी आला, तेवढा निधी आला.
आहे ना.
कारण आम्ही तुमचं फेसबुक पेज बघत होतो, त्याच्यावर बराच निधीचा प्रचार वगैरे सुरू आहे फेसबुक पेजवर.
म्हणजे जवळपास म्हणजे शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर मतदारसंघामध्ये मी जवळपास 2241 कोटी आणलेत.
बर.
2500च्या घरामध्ये आम्ही जवळपास पोहोचलोय. आणि काही कामं आता प्रलंबित आहे, म्हणजे ते मंजुरीच्या अंतिम टप्प्यावरती आहेत. एक जवळपास 1000 कोटीची कामं ही अंतिम टप्प्यावरती आहेत.
हं, हं, हं.
आता सरकार आमचं की पुन्हा लगेच मला वाटतं 1.5-2 महिन्याच्या आतमध्ये पुन्हा 1000 कोटी आम्ही आणू अशी आम्ही तयारी करून ठेवलेली आहे. हे प्रचंड निधी दिलं, प्लॅनिंग आहे, प्रचंड निधी त्यांनी दिलाय.
प्लॅनिंग आहे.
शेवटी आम्हाला हेच तर हवं आहे, आम्हाला मतदारसंघामध्ये विकासच हवा, अजून काय हवं आहे? आणि जनतेलाही विकास हवा आहे. जनतेला हे सहानुभूती वगैरे हे विषय तात्पुरते असतात, ते काही कायमस्वरूपी चालत नाही.
आता या प्रचारामध्ये वगैरे रामदासभाईंची किंवा सिद्धेशदादांची कशी मदत मिळते? कारण त्यांचा पण जुना संपर्क आहे रामदासभाईंचा या मतदारसंघात.
नाही, आहेच ना. शेवटी बघा, कोकणामध्ये रामदासभाईंनी केलेलं कार्य आजही जिवंत आहे. आणि कोकणचा ढाणा भाग म्हणून रामदासभाईंची महाराष्ट्रामध्ये ओळख आहे.
हं.
आणि ठीक आहे, रामदासभाई ज्यावेळेला आमदार होते त्यावेळेला प्रश्न वेगळे होते, आजचे प्रश्न हे वेगळे आहेत.
हो.
मूलभूत सुविधा ह्या रामदासभाईंसारख्या नेत्यांनी उभ्या केल्या.
हं, हं.
आता त्या मूलभूत सुविधांना जोड म्हणून पुढचं एक पाऊल पुढे आपण विकासावर टाकलं पाहिजे आणि त्यासाठी आपण काम करतोय. नक्कीच भाईंची मदत असते, त्यांचं मार्गदर्शन असतं, म्हणजे ऑन फील्ड नसतात, परंतु पडद्यामागून नक्कीच रामदासभाईंची प्रचंड मदत असते 100%.
ते असतात का प्रचारात सक्रिय आहेत का? स्ट्रॅटेजी वगैरे तयार करून.
शेवटी अनुभव आहे आणि अनुभवाशिवाय आपण कुठलाही लढाई आपण जिंकू शकत नाही.
हं, हं, हं.
आणि त्यांचा तो अनुभव 100% आम्हाला त्यांचा पाठिंबा आहेच ना.
तुम्ही आता लोकांचा प्रतिसाद चांगला आहे म्हणालात. पण लोकसभेला इथं कुठं गडबडलं नेमकं? कारण लोकसभेलाच तटकरेंना तुम्ही लीड देऊ अशी शपथ घेतली होती. मग काय झालं नेमकं?
बरोबर आहे. नाही, काय झालं, शेवटी हा मतदारसंघ 30 वर्ष शिवसेनेचे ते उमेदवार लढत होते, 36 वर्ष किंबहुना.
हो.
अनंतजी गीते हे शिवसेनेकडनं त्यांना तिकीट मिळायची आणि इथला शिवसैनिक हा नेहमी धनुष्यबाणावरती मत टाकायचा.
हं, हं, हं.
आणि शिवसेना राष्ट्रवादी हा संघर्ष कोकणामध्ये अनेक वर्ष चालला, गेले 30-35 वर्ष चालला. आणि जेव्हा महायुतीमध्ये अजितदादा जेव्हा जॉईन झाले, तटकरे साहेबांनंतर आम्ही बैठका घेतल्या, हळूहळू ते आम्ही समीकरण जुळवायचा त्यांनी देखील, तटकरे साहेबांनी देखील प्रचंड त्यांनी प्रयत्न केले, आम्ही आमच्याकडनं प्रयत्न केले. आणि अनेक असे फॅक्टर होते जी म्हणजे मुस्लिम समाजामध्ये जे वातावरण तयार केलं गेलं होतं की आता मुस्लिमांना आता देशाच्या बाहेरच पाठवणार आहेत किंवा त्यांच्यावरती अन्याय केला जाईल, एक फेक नॅरेटिव्ह जे सेट केलं गेलं त्याचा फटका बसला.
हं, हं, हं. बरं.
त्यानंतर संविधानाचा नक्कीच जो त्याच्याबद्दल जे वातावरण तयार केलं गेलं की संविधान आता रद्द होणार किंवा मग त्याचे ते बदललं जाणार वगैरे, आणि त्याचा फटका मोठा आम्हाला इथे बसला.
हं, हं, हं. बदलणार.
आणि मुंबईकर आमचा मतदानाला हवा तसं उतरला नाही, तो एक फॅक्टर अतिशय महत्त्वाचा ठरला.
हं, हं, हं.
कारण आमचे जवळपास निम्मे मतदार हे मुंबईत आहेत, म्हणजे अर्धा मतदारसंघ मुंबईत आहेत.
हं, हं. ते इथं नव्हते लोकसभेला.
इथे लोकसभेला ते मतदानाला हवे तसे उतरले नाहीत आणि त्याचा फटका बसला.
हं, हं.
तुम्ही मतदानाचा टक्का मला वाटतं 52% काहीतरी तो मतदान झालं होतं, 52 की 55%च्या आसपास, जे जनरली 65%च्या आसपास असतं, 10% कमी मतदान झालं.
मग आता मुंबईकरांना अप्रोच झालाय तुम्ही परत, कसं काय?
ते नक्कीच झालं. गेले मग निवडणुकीनंतर म्हणजे लोकसभेच्या नंतर मी सातत्याने दर रविवारी मग बैठका घेतल्या, मुंबईकरांना देखील अनेक गोष्टी समजावून सांगितल्या, त्यांच्याशी आम्ही संपर्क पुन्हा एकदा वाढवला. शेवटी कसं आहे, माझं वास्तव्य मुंबईला आणि गावी दोन्ही ठिकाणी असतं, कारण मतदारसंघ दुभागलेला आहे.
हं, हं. हो.
आणि मग माझ्या दर रविवारी मुंबईमध्ये बैठका होत असतात मुंबईकरांच्या सोबत गावाच्या समस्या घेऊनच, तर त्याचा नक्कीच मला फायदा माझ्या निवडणुकीमध्ये होईल आणि आम्ही संपर्क नक्की नक्की वाढवलेला आहे.